नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 12 एप्रिल 2024ला तुरीचे जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक 31 क्विंटल, कमीत कमी दर 11,500, जास्तीत जास्त दर 12,165 आणि सर्वसाधारण दर 12,000 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल आवक 4,371 क्विंटल, कमीत कमी दर 11,100, जास्तीत जास्त दर 11,950 आणि सर्वसाधारण दर 11,525 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात लाल आवक 1 क्विंटल, कमीत कमी दर 10,500, जास्तीत जास्त दर 10,500 आणि सर्वसाधारण दर 10,500 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गज्जर आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 10,010, जास्तीत जास्त दर 11,800 आणि सर्वसाधारण दर 10,905 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल आवक 528 क्विंटल, कमीत कमी दर 9,900, जास्तीत जास्त दर 11,790 आणि सर्वसाधारण दर 10,845 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल आवक 1,622 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 12,122 आणि सर्वसाधारण दर 11,466 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 9,500 आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल आवक 1,505 क्विंटल, कमीत कमी दर 8,205, जास्तीत जास्त दर 12,475 आणि सर्वसाधारण दर 10,705 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 8,200, जास्तीत जास्त दर 10,100 आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा आवक 21 क्विंटल, कमीत कमी दर 7,000, जास्तीत जास्त दर 11,400 आणि सर्वसाधारण दर 9,200 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा आवक 1,154 क्विंटल, कमीत कमी दर 7,000, जास्तीत जास्त दर 11,300 आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 12 एप्रिल 2024ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक 4,371 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 3,779 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 2,200 क्विंटल, मलकापूर बाजार समिती आवक 2,145 क्विंटल आणि नागपूर बाजार समिती आवक 1,622 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 10 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 25,859 क्विंटल आणि हा दिनांक 12 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 22,489 क्विंटल, म्हणजे आवक इथे 3,370 क्विंटलने कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतं.
मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 10 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,000 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 12 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,000 रुपये प्रति क्विंटलच आहे. म्हणजे इथे कोणत्याही प्रकारचा दरामध्ये फरक पडलेला आपल्याला दिसून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.